प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे वाहन पासिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या ट्रॅकची दुरावस्था झाली आहे. त्यावर पासिंग करण्यासाठी येणाऱ्या वाहनातील त्रुटी दाखवून पासिंग प्रक्रिया आणि वाहन फेल रिमार्क मारला जातो. मात्र एजंटमार्फत आलेल्या वाहनाला फिटनेस नसताना देखील पासिंगसाठी मंजुरी दिली जाते. या विरोधात शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोर यांना निवेदन देण्यात आलं. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडं पासिंगसाठी वाहनं आणली जातात. त्यासाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅकची दुरावस्था झाली आहे. त्यामुळं वाहनं सुस्थितीत असताना देखील त्या वाहनांमध्ये ब्रेक, टायर कंडिशन यासह विविध त्रुटी दाखवून वाहनाला फेल ठरवलं जातं. मात्र तेच वाहन एजंटामार्फत आलं असेल तर त्यामध्ये त्रुटी निघत नाहीत, त्याचा फिटनेस लगेच दिला जातो. यापुढे जाऊन आता BOT तत्वावर वाहनं पासिंग केली जाणार आहेत. त्याचं भाडं वाहनधारकांकडूनच आकारलं जाणार आहे. इथूनच वाहनधारकाला फिटनेस सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. हा खाजगीकरणाचा डाव असल्याचा आरोप वाहतूक सेनेकडून करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या नियमावलीप्रमाणे वाहन फिटनेस प्रमाणपत्रासाठी 3500 रुपये आकारले जात होते. या 2 वर्षात हीच रक्कम 13,500 इतकी वाढवण्यात आली आहे. तर 15 नोव्हेंबर 2025 पासून याच वाहनांना वार्षिक पासिंग प्रणालीसाठी आता 28,000 रुपये मोजावे लागत आहेत. इतर राज्यात या करात एक रुपयाचीही वाढ झालेली नाही. महाराष्ट्रातच वाहनधारकांची लूट होत असल्याचा आरोप वाहतूक सेनेकडून करण्यात आला. या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी शिवसेना सहसंपर्क प्रमुख अस्लम सय्यद, जिल्हाध्यक्ष दिनेश परमार, उपजिल्हाध्यक्ष संदीप पाटील, तालुकाध्यक्ष दत्ता फराकटे, अरुण पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.